की फलटणकर, शिवछत्रपतींची सासरवाडी आहे फलटण आणि सासरवाडीतला आवाज बुलंद पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतोय. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य शंभूराजजी देसाई, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य जयकुमारजी गोरे, या राज्याचे बांधकाम मंत्री सन्मान्य शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजे आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य महेशजी शिंदे, राहुल दादा कुल, अतुलजी भोसले, मनोज दादा घोरपडे, राम सातपुते, सचिन पाटील, सर्व मंडळींचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो आणि विनंती करतो, आदरणीय मान्यवर मंडळींचं औक्षण या फलटण तालुक्यामध्ये या ठिकाणी केलं जातं आणि सस्ते मॅडम, मी आपणास विनंती करतो, आपण त्यांचं औक्षण करावं. फलटणकर टाळी, सिटी, आवाज, मला विनंती करायची, आपण फलटणकर आहोत, आवाज कसा पाहिजे? आपला नेता आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. मी व्यासपीठाला विनंती करतो की आपण सर्वांनी बसून घ्यावं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या मान्यवर मंडळींच्या स्वागत आणि सत्कार या ठिकाणी आपण करतोय आणि हा सत्कार करत असताना फलटण तालुक्याच्या वतीनं एकत्रित सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळींचा मोठ्या हारामध्ये आपण सन्मान या ठिकाणी करतोय. फलटण तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं आदरणीय व्यासपीठावरील सगळ्या मंडळींचा एकत्रित सन्मान होत असताना फलटणकर टाळी वाजली पाहिजे, माझी विनंती आहे. आपली टाळी कमी वाजते, माझी विनंती आहे.
अशोक जाधव, अशोक जाधव.
अशोकराव जाधव, फलटण नगरीचे विरोधी पक्ष नेते अशोकराव, आपणास माझी विनंती, आपण स्टेजवरती या. व्यासपीठावरील मान्यवर मंडळींचा एकत्रित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, जलसंपदा विभागाच्या वतीनं आम्ही आपला सन्मान करतोय. माझी विनंती आहे, आदरणीय कपूर साहेबांना आपण या ठिकाणी सन्मान करावा. अप्पर मुख्य सचिव, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र राज्य, सन्माननीय दीपकजी कपूर साहेबांना माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी सन्मान करावा. आदरणीय जयाभाऊ आणि सगळी मंडळी या ठिकाणी साहेबांचा सन्मान करताय. जलसंपदा विभागाच्या वतीनं दीपकजी कपूर साहेब, अप्पर मुख्य सचिव, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र राज्य. साहेब, दुसऱ्या टप्प्याच्या कामाचं भूमिपूजन आज आपण करत असताना या मंडळींचं प्रचंड योगदान आणि काम आहे. त्यांच्या शुभहस्ते आपला सन्मान. मनापासून धन्यवाद. व्यासपीठाला विनंती करतो की आपण सर्वांनी बसून घ्यावं आणि यानंतर आपल्या सर्वांचं स्वागत आणि प्रास्ताविक करताय या सातारा जिल्ह्याचे मुख्य जिल्हाधिकारी सन्माननीय संतोषजी पाटील यांना की आपण स्वागत आणि प्रास्ताविक करावं. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी. आणि स्वागत आणि प्रास्ताविक करण्यापूर्वी आपण महाराष्ट्र गीतानं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. सगळी मंडळी आपण उठून उभा राहा. महाराष्ट्र गीतानं हे महाराष्ट्राचं वैभव उभं राहत असताना सुरुवात होतीये महाराष्ट्र गीतानं.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
धन्यवाद. सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी बसून घ्यावं आणि यानंतर स्वागत आणि प्रास्ताविक या ठिकाणी संपन्न होतोय. मी विनंती करतो जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना आपण स्वागत आणि प्रास्ताविक करावं.
सातारा जिल्ह्यातील व फलटण तालुक्यातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मंचावर त्यांच्या समवेत उपस्थित असणारे सन्माननीय मंत्री महोदय माननीय नामदार श्री शंभूराज देसाई साहेब, पालकमंत्री सातारा, माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब, ग्रामविकास मंत्री आणि मंचावर उपस्थित असणारे सर्वश्री आमदार राहुल कुल साहेब, सचिन पाटील साहेब, महेश शिंदे साहेब, मनोज घोरपडे साहेब, अतुल बाबा भोसले साहेब, माननीय दीपक कपूर, अपर मुख्य सचिव, जलसंपदा विभाग, माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार साहेब आणि याचबरोबर मंचावर उपस्थित असणारे सातारा, सोलापूर आणि परिसरातील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आजी माजी लोकप्रतिनिधी, अधिकारी, पत्रकार बांधव आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते मोठ्या संख्येने उपस्थित असलेले फलटण विधानसभा मतदारसंघातील सातारा जिल्ह्यातील सर्व सन्माननीय नागरिक बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सर्व सन्माननीय अतिथी माननीय मुख्यमंत्री आलेले आहेत, त्यांचं एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये जोरदार स्वागत करावं. आदरणीय मंत्री महोदय, फलटण ही ऐतिहासिक भूमी आहे, सांस्कृतिक भूमी आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सासर, सईबाईंचं माहेर आणि छत्रपती संभाजी महाराजांचं आजोळ आहे. त्याचबरोबर महानुभाव पंथाचे चक्रपाणी स्वामी यांचं हे जन्मस्थान आहे. त्यामुळे फलटण ही नगरी महानुभाव पंथामध्ये दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे आणि अशा या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करताना मला मनपूर्वक आनंद होत आहे. आज मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित आहात, जे सर्वजण साक्षीदार होत आहात त्या विकास कामांच्या भूमिपूजनामुळे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील विशेषतः शेती क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, या सर्वांच्या विकास कामांना एक नवा वेग येणार आहे, एक नवी दिशा मिळणार आहे. जवळपास 8 मोठ्या प्रकल्पाच्या माध्यमातून जवळपास 1400 कोटीची कामं या विधानसभा मतदारसंघात होणं अभिप्रेत आहे. या माध्यमातून आज ज्या कामांचं भूमिपूजन होणार आहे, ज्यांचं आपण लोकार्पण करणार आहोत, त्याची ओळख करून देण्याची जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काम आहे ते म्हणजे नीरा देवघर या इरिगेशन प्रोजेक्टमधील टप्पा 2चं भूमिपूजन आज माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून होत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की फलटण, खंडाळा आणि शेजारचा माळशिरस तालुका हे पर्जन्य छायातील तालुके आहेत. या भागातील शेतकऱ्यांना शेतीला पाणी हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि या माध्यमातून जवळपास 12,000 हेक्टरवर शेतीला कायमस्वरूपी पाणी मिळण्याची सोय होणार आहे. हे सगळ्यात मोठं स्वप्न साकार करणारं काम आज आपल्या हातून होत आहे. याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी नक्की येणार आहे. त्याचबरोबर रस्त्याची कामं आहेत, ज्यामध्ये पालखी मार्ग आहे, ज्या पालखी मार्गावरनं संतश्रेष्ठ ज्ञानोबाराया यांची पालखी मार्गस्थ होते. हे काम आपण जवळपास 75 कोटी रुपये खर्च करून होतोय. निश्चितपणे माऊलींच्या पालखीमध्ये सहभागी होणारे सर्व वारकरी आपल्याला आशीर्वाद देणार आहेत. त्याचबरोबर गिरवी नाका ते फलटण या मार्गाची सुधारणा होऊन EPCच्या माध्यमातून हा मार्ग होतोय. त्याचबरोबर पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 3 कामं आपल्याकडे झालेली आहेत. त्याच्यामध्ये आदर्की ते बुद्रुक ते हिंगणगाव, कोटी तरडगाव सुळवस्ती रावडी बुद्रुक बोबडेवस्ती रस्ता आणि कोटी मुंजवडी गुणवरे साठे हा रस्ता यांची दर्जोन्नती होणार आहे. या रस्त्यांच्या दर्जोन्नतीमुळे जवळपास 15 ते 20 गावांना याचा लाभ होणार आहे. या रस्त्यांच्या माध्यमातून शेतीमालाची वाहतूक असेल, आरोग्य असेल किंवा शिक्षण असेल, हे सुलभ होणार आहे. त्याचबरोबर पोलीस विभागाच्या, गृह विभागाच्या वतीनं 3 पोलीस स्टेशनचं लोकार्पण होणार आहे. ही सर्व कामं पूर्ण झालेली आहेत, जनतेच्या सेवेमध्ये दाखल झालेली आहेत. याच्यामध्ये फलटण शहर पोलीस स्टेशन आहे, ग्रामीण पोलीस स्टेशन आहे आणि वाठार पोलीस स्टेशन आहे. या माध्यमातून सर्व पोलीस विभागाला सुसज्ज अशी ही कार्यालये उपलब्ध झालेली आहेत. नागरिकांच्याही सोयीसुविधांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे. ज्या महसूल प्रशासनाच्या वतीनं सर्व प्रशासनामध्ये समन्वयाचं काम केलं जातं आणि मुख्य प्रशासन हाकलं जातं, त्या महसूल प्रशासनासाठी आणि इतर विभागांसाठी एकत्रितपणे प्रशासकीय इमारत मंजूर केलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदय. त्याचबरोबर आपण महसूल भवनालाही मान्यता दिलेली आहे. या दोन्ही कामासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या दोघांचाही मी जिल्हाधिकारी म्हणून माझ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आज मी आपल्याला विनंती करतो की आपल्या या करकमलांद्वारे ज्या कामांचं भूमिपूजन होणार आहे, ज्याचं लोकार्पण होणार आहे, त्यामुळे फलटणमधल्या कामांना एक वेगळी दिशा मिळणार आहे. आपल्या मार्गदर्शनाखाली सशक्त पायाभूत सुविधा, समृद्ध शेतकरी आणि सुजाण समाज ही फलटण आणि सातारा जिल्ह्याची ओळख निश्चितपणे महाराष्ट्राला, देशाला मिळणार आहे. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपलं स्वागत करतो. त्याचबरोबर सर्व सन्माननीय अतिथींचं परत एकदा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जिल्हाधिकारी सन्माननीय संतोष पाटील, आपण या ठिकाणी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. जिल्ह्याच्या वतीनं या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराजी देसाई साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान करतायत. विनंती करतो तो सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारायचा आहे. सातारा जिल्ह्याच्या वतीनं या सातारा जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते सन्माननीय शंभूराजी देसाई सन्मान करतायत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वतीनं. दोन्ही पालकमंत्री आणि या सातारा जिल्ह्याचे तिन्ही मंत्री या ठिकाणी एकत्रित सन्मान करतायत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सन्मानासाठी. आणि मी यानंतर साहेब, नीरा देवधरचा पहिला टप्पा पूर्ण झाला आणि दुसऱ्या टप्प्याचं काम आपण आज चालू करतोय. आणि ह्या दुसऱ्या टप्प्याचं काम चालू करत असताना त्या मागच्या कामाचा इतिहास आपण व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून आपल्यासमोर उभा करतोय. विनंती करतो व्यासपीठाला उभं राहावं, ती क्लिप नीरा देवधरच्या प्रकल्पाचं वर्णन आपल्या सर्वांच्या समोर.
स्वप्नपूर्तीचा दुसरा टप्पा. जीवाची पहिली गरज जीवन म्हणजेच पाणी. त्याची किंमत पिढ्यानपिढ्या दुष्काळाचा सामना ज्यांनी केलाय त्यांनाच कळते. फलटण, माण, खटाव, खंडाळा या अवर्षणग्रस्त भागातल्या लोकांची आणि पिकांची तहान भागवण्याचा चंग सर्वप्रथम बांधला तो दिवंगत लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी. सत्ताधारी पक्षात असताना स्वपक्षाविरुद्ध उठाव करून त्यांनी या तहानलेल्या लोकांकडे धोरणकर्त्यांचं लक्ष वेधलं. त्यांच्या प्रयत्नांचं फलित म्हणून कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना झाली. नीरा देवघर, जिहे कठापूर, उरमोडी, कवठे केंजळ, वसना वांगणा अशा योजनांची पायाभरणी झाली. लोकनेते हिंदूरावांचा वारसा जपत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पाणी प्रश्नासाठीचा संघर्ष अव्याहत सुरू ठेवला. खासदार म्हणून निवडून येताच ते कामाला लागले. केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करून निधी मंजूर करून आणला. पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या निस्वार्थ धडपडीला भरभरून पाठबळ दिलं. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असताना नीरा देवघर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन होऊन काम मार्गी लागलं. हा टप्पा पूर्णत्वालाही गेला. दरम्यानच्या काळात लोकसभेच्या निवडणुकीत रणजितदादांना पराभव पत्करावा लागला. पण स्वप्न कधीच पराभूत होत नसतात हे दादांनी दाखवून दिलं. मोदीजी आणि देवाभाऊही खंबीरपणानं त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि आता दुसऱ्या टप्प्याचं काम मार्गी लागतंय. 967 कोटी रुपये खर्चाच्या या टप्प्यामुळं फलटणचा दुष्काळ लवकरच इतिहास जमा होईल. 44 गावांमधली 12,970 हेक्टर जमीन भिजेल. हिरव्यागार रानातून पुन्हा एकदा बळीराजाची भलरी घुमेल. रणजितदादांचा पाठपुरावा आणि मोदीजी देवाभाऊंचं सक्रिय पाठबळ फळाला येतं.
धन्यवाद. या कामाचं वर्णन आपण पाहिलं आणि हे काम पूर्णत्वाला जात असताना साहेब, आपण नीरा देवघरच्या दुसऱ्या टप्प्याचं ई भूमिपूजन आपण आपल्या शुभ हस्ते करतोय. मी विनंती करतो, ते बटन आपण प्ले करावं आणि आजच्या नीरा देवघरच्या बंदिस्त कालव्याच्या दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन आपण या ठिकाणी करावं, मी विनंती करतोय.
धन्यवाद. यानंतर फलटण तालुक्यामध्ये प्रशासकीय इमारत, त्याचंही भूमिपूजन आपण साहेब या ठिकाणी करावं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन. फलटणकर टाळ्या वाजल्या पाहिजे. दोन इमारत उभ्या राहत आहेत. त्यानंतर आपल्या महसूल विभागाचं दुसरं महसूल भवन, त्याचंही भूमिपूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फलटणकर दोन्ही हात वरती करायचे. महसूल भवन. साहेब, आपण या राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहात. या फलटणमध्ये फलटण शहर, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन आणि वाठार पोलीस स्टेशन अशा तीन ठिकाणच्या इमारतीचं उद्घाटन आज आम्ही आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करतोय आणि त्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी करावं. आज ते लोकांच्या सेवेसाठी खुलं होतंय, त्याचंही उद्घाटन आपल्या शुभ हस्ते. फलटणकर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Thank you साहेब. पण पुण्यातून पालखी चालू होते, ती फलटणमध्ये येते. या फलटणमध्ये त्या पालखीचा मुक्काम होतो आणि या फलटण शहराला पालखी मार्ग आणि त्या पालखी मार्गाचं भूमिपूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. मी विनंती करतो साहेबांना त्याचं भूमिपूजन त्या पालखी मार्गाचं. त्यानंतर आदरखी बुद्रुक, हिंगणगाव, तरडगाव, सुळेवस्ती, रावडी बुद्रुक, बोबडे वस्ती, मुंजवडी, गुणवडे हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आणि त्या कामाचं आज भूमिपूजन आपण या ठिकाणी करतोय आणि त्याचंही भूमिपूजन आपण या ठिकाणी करावं. पंतप्रधान ग्राम सडक योजना. फलटणकर टाळ्या वाजल्या पाहिजेत. हे विकासाचं गंगावती वादळ या फलटण तालुक्यात उभं राहिलं आणि त्याचंही भूमिपूजन.
Thank you. आणि साहेब, आपण ज्या भूमिपूजनासाठी खास करून या ठिकाणी आला, त्या निरा देवघरचा दुसरा टप्पा, प्रत्यक्ष त्या कामाचा शुभारंभ आपण आज या ठिकाणी करतोय. आपण त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी करावं. फलटणकर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दुसरा टप्पा, खासदाराचा पराभव झाला तरी खासदार डगमगला नाही, देवाभाऊ पाठीमागे उभा राहिला आणि पुन्हा एकदा कामाचा धडाका चालू झाला. त्या कामाचं भूमिपूजन साहेब आपल्या शुभ हस्ते. मी मनापासून या सर्व कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन या ठिकाणी झालं. आपण एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी कराव्यात. आणि यानंतर मी व्यासपीठाला विनंती करतो, आपण सर्वांनी बसावं. फलटणकर, आपला आवाज कमी येतोय. देवाभाऊ आलेत आणि ही शिवछत्रपतींची सासरवाडी आहे. घोषणा द्यायच्या, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. फलटणच्या मातीत परिवर्तन झालं आणि एक सर्वसामान्य कुटुंबातला लोकप्रतिनिधी या मातीला मिळाला. ते सन्माननीय या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिन पाटील यांना मी विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
आज अशा ऐतिहासिक कृतज्ञता मेळावा आपण संपन्न केलेला आहे, सुरू झालेला आहे आणि भूमिपूजन, विविध कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण त्या निमित्ताने या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब, त्याचबरोबर.